मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच यंदा एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला मल्हारी षडरात्र उत्सव साजरी करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण घटस्थापना करत असतो म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव साजरी करत असतो, तर त्याच पद्धतीने खंडोबाचे षडरात्र उत्सव म्हणजे सहा दिवसाची खंडोबा महाराजांची सेवा करायची आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराजांची सेवा करायची आहे, घटस्थापना करायची आहे, अखंड दिवा लावायचा आहे. ती ही सेवा कशी करायची आहे, कोणी करावी, त्या संदर्भातली आज माहिती बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता ताई आमच्याकडे शारदीय नवरात्र उत्सव करतो, पण आम्ही पण आमच्याकडे ना खंडेराव महाराजांची सेवा करत नाही किंवा षडरात्र उत्सव आम्ही करत नाही, घटस्थापना आम्ही करत नाही. बघा, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी परंपरा असते आणि ज्या पद्धतीने कुळदेवीची सेवा करत असतो ना, तर त्याच पद्धतीने कुळदेवाची सुद्धा सेवा करायची असते. पण आमच्या घरात सासूबाई करून देणार नाहीत किंवा आम्ही करत नाही. मग अशा वेळेस या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, पण तुम्ही अखंड दिवा लावू शकता. ज्या ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावत असतो, तर त्याच पद्धतीने तुम्हाला या षडरात्र उत्सवमध्ये म्हणजेच खंडोबा महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. अखंड दिवा कसा लावायचा आणि आपण जे काही घटस्थापना करणार आहोत, मग सगळ्यात आधी अखंड दिवा ताई आम्ही देवासमोर जो दिवा दिवा लावतो तर तो जर तो तुमचा अखंड असेल तर तसाच तुम्ही ठेवावा सहा दिवस. तर त्या दिव्याची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्यावी. आणि नाही ताई आमच्या घरात किंवा आम्ही आमच्या देवघरातच मुळात तर अखंड दिवा नसतोच, तर घरात जो दिवा उपलब्ध आहे मग तो तुमच्याकडे जर चांदीचा असेल, पितळी असेल, दगडी दिवा असेल तर तुम्हाला मला अखंड दिवा सहा दिवसामध्ये तुम्हाला तो लावायचा आहे. एकवीस नोव्हेंबरपासून ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला अखंड दिवा तुम्ही लावू शकता. खंडोबा महाराजांची सेवा म्हणून ती तुम्ही करू शकता. दुसरं दुसरं घटस्थापना कशी करायची, ज्या पद्धतीने आपण कुळदेवीची घटस्थापना करत असतो तर कुळदेवीचा टाक आपण घट बसवत असतो, तर त्याच पद्धतीने आपल्याला खंडेराव महाराजांचे सुद्धा टाक घट बसवायचा असतो. तर ताई आमच्याकडे टाक नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही सुपारी स्वरूप तुम्ही खंडोबा महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवू शकता, नाही तर मग तुम्ही फक्त सुपारी स्वरूप घटस्थापना करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी तर एकवीस तारखेला सकाळी शुश्रूबोध होऊन या सहा दिवसामध्ये तुम्ही व्रतवैकल्यसुद्धा करू शकता. ज्या पद्धतीने नवरात्रीमध्ये कुलस्त्री नऊ दिवस उपवास करत असते, तर तसंच सहा दिवस घरातले कर्ता पुरुष यांनी सुद्धा उपवास करावा. पण शक्य नसेल तर मग अशा वेळेस त्यांनी काय करावं, तर घरातल्या घरातल्या कुलस्त्रीने उपवास केला तरी चालेल, सहा दिवस करू शकता. तर ताई आम्हाला उपवास करणं शक्य होत नाही, तर मग मग फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी कुळाचार होईपर्यंत तुम्ही उपवास करू शकता. आता जेव्हा तुम्ही घटस्थापना करता तर अखंड दिवा लावायचा असतो, तर तुम्ही घटस्थापना नसेल करणार तर मग फक्त देवासमोर अखंड दिवा लावावा आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर मग जिथे घटस्थापना होणार आहे तर तिथे तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. तर सगळ्यात आधी सगळ्यात आधी तुम्ही दिवा लावून घ्यावा आणि तुपाचा लावा, तेलाचा लावा, कारण कुठलीही सेवा करत असताना आपल्याला आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचं असतं. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सगळ्या सेवा करायच्या असतात. तर हे करून झाल्यावर मग आधी संकल्प करायचा आहे. तर संकल्प करत असताना तुमचं नाव घ्यावं, तुमचं गोत्र जे असेल तर त्याचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. आणि तर मग या संकल्पामध्ये काय बोलायचं आहे तर तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. मग माझ्या कुटुंबात क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचा भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेव व कुलदैवत यांची अखंड अखंड अचंचल अभेद्य शक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुळधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापनाने, अखंड दीपप्रज्वलनाने आणि मल्हारी सप्तशती जे तुम्ही पारायण करणार आहात तर त्याचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. इतके इतके मी पारायण करणार आहे असं म्हणून तुम्हाला तो संकल्प सोडायचा असतो. तर या मी अखंड दिवा लावणार आहे. तर फक्त मग अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही प्रार्थना करावी की माझ्या घरात सुखशांती नांदावी आणि खंडेराव महाराजांची कृपा माझ्यावर असावी, तर माझ्या कुटुंबावर असावी, म्हणून मग अखंड दिवा या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये लावणार आहे. तर अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, म्हणजे संकल्प तुम्ही सोडू शकता. आता अखंड दिवा किंवा जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर त्याच्यासाठी मग तुम्हाला ती टोकरी लागणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला नवरात्रीमध्ये लागतं तर तसंच तुम्हाला ती टोकरी लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अशी माती टाकायची आहे. मग काही ठिकाणी सप्तधान्य वापर करतात, मग काही ठिकाणी फक्त गव्हाचा वापर केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तर हे सगळं आपलं जे काही कडधान्य आहेत, जी माती आहे तर ती संपूर्ण एकत्रित करावी. त्याच्यावर एक कलश ठेवावा व तो लाल रंगाचा तो कलश असावा. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये तसंच तुम्हाला करायचं आहे. तर हे करून त्या कलशामध्ये मग पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यावर त्या कलशाच्या पाचही बाजूला तुम्हाला विड्याची पाने ठेवायची आहेत. आणि इथे मग आपण कलशाला आपण कुंकवाने संपूर्ण असे पाच रेषा ओढून घेत असतो. तर इथे तुम्हाला हळदीचा वापर करायचा आहे. हळदीने तुम्हाला त्या कलशावर पाच रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्या कलशामध्ये पाणी टाकावं. एक रुपया सुपारी, फूल, गंध, अक्षदा अर्पण करावी आणि नंतर तो घट तुम्हाला त्या तांदळावर ठेवायचा आहे. तर त्याच्यावरती एक डिश घ्यावी. मग डिशवर तुम्हाला अखंड असे तांदूळ तांदूळ संपूर्ण डिश भरून ते तांदूळ तुम्हाला पसरून घ्यायचे आहेत. आणि मग ते तांदूळ पसरून घेतल्यावर त्याच्यावर तुम्हाला खंडोबा महाराजांचा टाक असेल तर तो तुम्हाला झोपून ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे. जर तुम्ही सुपारी स्वरूप असेल तर मग ती सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. पण त्याच्या आधी जर तुमच्या घरात खंडोबा महाराजांचा टाक असेल तर तो तुम्हाला त्या टाकावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पुरुष सूक्त म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि जर तुम्ही सुपारी ठेवणार असाल तर तुम्ही सोळा वेळा किंवा एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्रीसूक्त असं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फलश्रुती म्हणत असताना हात जोडावे आणि हे करून झाल्यावर मग ती तुमचा टाक असेल किंवा जर ती तुमची सुपारी असेल तर मग ती तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि आता सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पण आपल्याला स्थापना करायची असते. तर घरात गणपती बाप्पांची मूर्ती घ्यावी किंवा सुपारी घ्यावी. ओम गण गणपती नमः हे कधी करायचं तर संकल्प करण्याच्या नंतर. तर आधी गणपती बाप्पांची स्थापना करायची आणि दोन विड्याच्या पानावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गंध, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि नंतर ज्या पद्धतीने मी तुम्हाला घटस्थापना सांगितलेली आहे ती तुम्हाला करायची आहे. आता हे करून झाल्यावर टाक तसाच ठेवावा. पहिल्या दिवशी बिडाच्या पानाची माळ अर्पण करायची असते आणि नंतर बाकीचे जे काही पाच दिवस आहेत तर तुम्हाला झेंडूची फुलं असतात तर ती माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. तर ताई आमच्याकडे हे काहीच करत नाहीत, मग अशा वेळेस फक्त तुम्ही अखंड दिवा लावावा, त्याच्याबरोबर श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. अर्थात लग्नकार्य असणार आहे तर मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं की एक पारायण करू शकता, तीन पारायण करू शकता, पाच पारायण करू शकता, तर तुम्हाला जसं जमेल तेवढे पारायण तुम्ही करा, पण कमीत कमी एक पारायण तरी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एवढंच आहे की अखंड दिवा तुम्हाला पहिल्याच दिवशी लावायचा असतो. तर हे झालं. आता संपूर्ण घटस्थापना करून झाल्यावर एक नारळ तुम्हाला देवासमोर ठेवायचा आहे. जिथे तुम्ही घट जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहे तर तिथे नारळ ठेवावा, शंख तुम्हाला ठेवायचा आहे, घंटा तुम्हाला ठेवायचा आहे आणि मग अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. अखंड दिवा लावून झाल्यावर आपल्याला खंडोबाची आरती करायची आहे. तर ही झाली तुमची घटस्थापना. आता ही घटस्थापना करून झाल्यावर रोजच्याप्रमाणे रोज एक एक फुलांच्या झेंडूंची फुलांची माळ तुम्हाला घटाला अर्पण करायची आहे आणि रोज थोडं थोडं पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर बऱ्याच घरात घरात खंडोबाचं नवरात्र नाही केलं जात, पण तुम्ही सेवा करू शकता, तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आता बघा, घटस्थापना करत असताना सगळे टाक झोपून ठेवायचे अजिबात नाही, फक्त खंडेराव महाराजांचा टाक तुम्हाला ठेवायचा आहे. आणि अगदी ताई आमच्याकडे नाही घट घटस्थापना केली जात नाही, मग काय करायचं आहे, ज्या पद्धतीने कुळदेवी विश्राम करत असते ना नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये, तर त्याच पद्धतीने खंडेराव महाराजसुद्धा हे विश्राम करत असतात, हे सुद्धा आराम करत असतात. भले तुमच्याकडे ना घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या देवघरातला टाक आहे ना हा झोपून ठेवू शकता, नसेल शक्य तर मग तसाच ठेवावं, पण दररोज त्या टाकाची तुम्ही पूजा करायची नाही आहे, म्हणजेच तो टाक हलवायचा नाही आहे. म्हणजे रोज तो टाक तुम्ही धुवायचा नाही, बाकीची सगळी देवपूजा तुम्ही करू शकता. तुम्ही कुळदेवीची पण दररोज आरती, तुमच्याकडे जर टाक असेल किंवा फोटो असेल तर तो हलवून तुम्ही तिची पूजा करू शकता. पण खंडेराव महाराजांचा टाक जर तुमच्या घरात असेल आणि जर जर तुम्हाला नवरात्री तुमच्या घरात घटस्थापना होत नाही तर मग कमीत कमी देवघरात तर खंडेराव महाराजांचा टाक तुम्ही झोपून ठेवू शकता दोन विड्याच्या पानावर. ताई आमच्याकडे ही पद्धत नाही आहे, तर कमीत कमी दोन विड्याच्या पानावर तरी खंडेराव महाराजांचा टाक तुम्ही झोपून ठेवू शकता आणि मग त्यांना हलवायचं नाही आहे, मग लांबूनच त्यांची तुम्हाला पूजा करायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे आणि जे जी काही सेवा मी नंतर सांगणार आहे ना तर ती तुम्हाला करायची आहे. आधी सांगते, जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तर तुम्ही टाक नका झोपून ठेवू. तर ताई आमच्याकडे टाक नाही आहे तर आमच्याकडे फोटो आहे, मग तो फोटो तुम्ही हलवू नका. मग आमच्याकडे फोटो पण नाही आहे, मग आमच्याकडे मूर्ती आहे, तर मग ती मूर्तीसुद्धा तुम्ही शक्यतो हलवू नका, पण ती मूर्ती तुम्ही विड्याच्या पानावर तशीच ठेवू शकता, कारण ती झोपून ठेवली तर मग ती वाकडी होईल, म्हणून बघा तिथे तशीच ठेवावी आणि ती हलवू नका. जर घटस्थापना करणार असाल तर मग बाकीचे देव, मग देवी आहे किंवा भैरोबाचा टाक आहे तर तो घट बसवायचा नाही आहे, एवढी काळजी घ्यावी. ज्या पद्धतीने आपण देवीची ओटी भरत असतो ना तर त्याच पद्धतीने खंडोबाचा मान सन्मान करायचा असतो. मग ते पांढरं वस्त्र असतं, मग ते तुम्ही टोपी पांढरं वस्त्र तुम्ही तिथे पहिल्याच दिवशी ठेवू शकता, भले मग तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, पण ही खंडोबाचं पांढरं वस्त्र असतं तर किंवा धोतर अर्पण करू शकता किंवा काही ठिकाणी फक्त टॉवेल टोपी अर्पण करतात. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे तर ती तुम्ही करावी. जर पांढरं वस्त्र अर्पण करायचं असेल तर तर ते करू शकता. फक्त टॉवेल टोपी सहा दिवस तुम्हाला ती तिथेच घटस्थापनेच्या तिथे ठेवायची आहे आणि नंतर देवघरात तुम्हाला ते तसंच ठेवायचं आहे. आणि नंतर त्याचं काय करायचं तर जेव्हा चंपाषष्ठी येईल मग ती तुम्ही कुठल्याही खंडोबाच्या मंदिरात ती तुम्ही दान करू शकता किंवा जर तुम्ही कधी जर जेजुरीला गेलात किंवा तुम्ही पालीला गेलात तर मग तुमचे जे तुमचे जे काही आराध्य दैवत आहेत तर त्यांचे म्हणजे तुमचे जे काही कुलदैवत आहेत खंडोबा महाराज, तर जेव्हा तुम्ही जाल मग तिथे तुम्हाला ते घेऊन जायचं आहे. आणि अगदी जर ताई आम्ही चार पाच वर्ष जाणारच नाही आहे मग तुम्ही कुठल्या पण मंदिरात जाऊन मग ते ठेवू शकता. आणि खरं तर चार पाच वर्ष हे चुकीचं आहे. प्रतिवर्ष आपण आपल्या कुळदेवीच्या ठिकाणी जाऊन कुळ कुळदेवाच्या ठिकाणी जाऊन मान सन्मान करायचा असतो. ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी कराल ना तर तुमच्या संसारिक अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. तर नक्कीच कुळदेव आणि कुळदेवी हे हे असेच चटकन पावतात, कारण आपल्याला जेवढी आपल्या आईवडिलांची ओढ असते ना तर त्यांनासुद्धा आपल्या लेकराची ओढ असते, म्हणून त्यांची सेवा केल्याने कधीच कशाची कमी पडत नाही. आणि अगदी घटस्थापना नसेल शक्य तर मग तुम्ही अखंड दिवा लावू शकता, तर त्यांची तुम्ही सेवा करू शकता. श्री श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण जास्त वेळ तुम्हाला करता येईल तर तेवढं तुम्हाला करायचं आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.